नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, तूर, दोडका आणि उडीद बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यातील बाजारात सोयाबीनच्या भावात सुधारणा दिसून आली. प्रक्रिया प्लांट्सचे भाव प्रति क्विंटल सरासरी 4700 ते 4900 रुपयांपर्यंत पोहोचलेत. सोयाबीनची बाजारातील आवक सरासरीपेक्षा कमीच आहे. राज्यातील शेतकरी सरकारला हमीभावाने सोयाबीन विक्रीसाठी खरेदी सुरू होण्याची वाट पाहतोय. बाजारात सध्या बियाणे गुणवत्तेच्या सोयाबीनची खरेदी जोरात सुरू आहे. या सोयाबीनच्या भावात मोठी तेजी आली आहे. तर इतर सोयाबीन बाजारात 4100 ते 4400 रुपयाने विकले जात आहेत. सोयाबीनचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाचे भाव दबावातच आहेत. देशातील बाजारात सध्या पावसामुळे गुणवत्ता कमी झालेल्या कापसाची आवक जास्त आहे. CCI या दर्जाचा कापूस घेत नाहीये, त्यामुळे हा कापूस शेतकऱ्यांना खुल्या बाजारात विकावा लागतोय. कापसाला सध्या बाजारात प्रति क्विंटल सरासरी 6700 ते 7100 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय, तर हमी भाव 8110 रुपये. CCIच्या खरेदी दरापेक्षा म्हणजेच हमी भावापेक्षा हा भाव 1000 ते 1400 रुपयांनी कमी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शक्य असल्यास CCIलाच कापूस विकावा असं आवाहन कापूस बाजारातील अभ्यासकांनी केलं आहे. देशातील बाजारात तुरीची आवक कमी असतानाही भाव मंदीत आहे. दिवाळीनंतर दरावरील दबाव कायम आहे. तुरीला प्रति क्विंटल सरासरी 6600 ते 6900 रुपयांचा भाव मिळतोय. देशातील तुरीचं उत्पादन कमी झालं तरी आयातीचा लोंढा कायम आहे. विक्रमी तूर आयात झाल्याचा दरावर परिणाम होतोय. तुरीची मुक्त आयात 31 मार्च 2026 पर्यंत कायम ठेवण्यात आली आहे. याचा दबाव देशातील भावावर होतोय. तुरीच्या भावात आणखी काही दिवस काहीसे चढउतार दिसू शकतात असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. शिराळी दोडक्याची बाजारात सध्या आवक कमी आहे, मात्र बाजारात शिराळी दोडक्याला चांगला उठाव मिळतोय. यामुळे दोडक्याच्या दरात मागील काही दिवसांपासून काहीशी सुधारणा झाली आहे. दोडका पिकाला पावसाचा फटका बसला, त्यामुळे उत्पादन कमी आल्याचं शेतकरी सांगतायत. पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर या मोठ्या बाजारांमधील आवकही कमी आहे. त्यामुळे शिराळी दोडक्याला बाजारात 4000 ते 4500 रुपये भाव मिळतोय. शिराळी दोडक्याची बाजारातील आवक आणखी काही दिवस कमीच राहू शकते, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज भाजीपाला बाजारातील जाणकारांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात उडदाची आवक कमीच आहे, परंतु उडदाला खूपच कमी भाव मिळतोय. उडदाचा हमी भाव 7800 रुपये, परंतु सध्या बाजारात उडदाला सरासरी 5000 ते 6000 दरम्यान भाव मिळतोय. यंदा पावसामुळे उडीद पिकाला जोरदार दणका बसला, त्यामुळे उडदाची गुणवत्ता कमी झाली आहे. कमी गुणवत्ता असलेला उडीद बाजारात अगदी 4500 रुपयांपासून विकला जातोय. ऐन उडीद काढणीच्या काळात पावसाने नुकसान केलंय, त्यामुळे पुढील काळातही गुणवत्तापूर्ण उडदाची बाजारातील आवक मर्यादितच राहू शकते असा अंदाज उडीद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.